कपडे काढा माझ्या मित्रा हो मित्रा.
कुमार ए कुमार, पॅन्टी काढायचे.
हा. कमरेच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा. मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो.
काय करतो? काय
कसा कासला लागलोय.
का झाला नाही लागलास का वाढलास?
Timing timing one two three. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
तुझं कसं काय बाबा?
तू पाडला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकाचे केस जायला.
गप आहे, गप, काय
गप. मागा धरणं यो गळ्याला गुंडाळलेलं मध्ये मध्ये वच वच करतो. कोण आहे यो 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 बघ.
कोण माहित आहे? माहित आहे तुला कोण आहे?
कोण आहे?
सांगू?
सांग.
अरे यही तो है मुस्कान काशी. तुम्हाला नाचायला सांगितलं का माझ्या सुरुवात करायला सांगितलं? हरामखोर नालायक. दादा भाई त्याचं काय? अहो तुम्ही आमची प्रेक्षक आहे म्हणून आम्ही जरा तुमची टिंगल केली. अहो आम्ही सुद्धा कलाकार आहे.
तुम्ही कलाकार आहे येतं काय?
नाकात बोट जायला ऐक, तुला कळलं काय? ऐक. ऐक शाबास. ऐक. महाराज दिसतोय का? बाबा अच्छा मस्त बाबा आहे. बसा बसा बसा. रसिक रसिक हे माझं मायबाप आहे आणि तुमच्यामध्ये नाचायला मला काही लाज वाटत नाही. जोरात. आणि जरा दोन मिनिटं, आपल्याला माहित आहे की माझ्या बी शर्तीच्या बैल गाड्या होत्या. शंकरबाई हा बराच गाजलेला होता. माझा मधला भाऊ सुनील ह्याचं निधन झाल्यापासून ह्या बैलगाडा शर्यत बंद केलं. माझा थोरला बंधू अनिल बनसोडे, डॉक्टर सुनील तो वारला आहे आणि शेवट मी. पण ह्या बैलगाडा शर्यत गाणं मला तुमच्यामध्ये येऊन काय नाचायचंय की माझ्या बैलगाडीच्या शर्तीच्या बैलगाड्या होत्या म्हणून जोरात करू असू करू. अरे माझ्या सासर भागातले मित्र आहेत माझे, आहे ना?
कसं काय मत नाही?
एक नंबर चालले बा, तुमचं कसं काय चाललंय?
तुझ्या आशीर्वादाने माझे बी चांगले चालले. आपल्या गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रा भरची म्हणले आपल्या दोघांचं काम आहे का?
आपल्याकडे काय पैसा आहे का?
शाबास, पैशावाला माणूस. तिसरा मित्र किरण बडे नगरकर, त्याला आवाज देतो, बोलून घेतो.
भरपूर पैसा त्याच्याकडे. झालं की गुरु.
हो किरण बडे नगरकर, राम राम.
आराम कर का तुला अक्कल आहे का नाही? नालाय का? हा घरी बांधणं चालेल इथं काय करीत बसलाय?
भांडण आपण झाले कुणाचे?
मग काय तर तुला तुझ्या बायकोचे माझे मग झालं काय माझे?
ए, झालं काय? का का भांडायला लागले?
मला एक सांग, तुझी बायको तुझा नळ सोडून माझ्या नळावर येते का? येते ते येते, खाली पाणी सांडते. तिथं माझी लेकर बाळ खेळत्या, त्याला सर्दी होईल, पडस होईल, ताप होईल, त्याला आजारी पडले कोण पैसे तुझा बाप देणार का? म्हणून म्हणतो तुझी बायको तुझा नळ सोडून माझ्या नळावर येते का?
पाहायला अवघड प्रश्न आहे का? ए किरण, म्हणजे माझी बायको माझा नळ सोडून तुझ्या नळावर येते का? अरे पण किरण, तुझ्या बायकोनं माझा नळ मोडला नसता तर माझी बायको तुझ्या नळावर आली असती का?
हे बाबा, दोघं काय भांडणं काय करू नका.
काय रे?
असं करा, तुमच्या दोघांच्या बायका माझ्या हापशा येऊ द्या.
हा, काय तळाचा तो
तुला हापशाला दांडा राहिला रे आता, सुकला पार गार खाली आला तो दांडा. अरे वेकरी थोडी स्टिकल मला कशाला बोलावलंय?
अरगावची यात्रा.
ए यात्रा भरवायची, हे आपल्या तिघाचं काम आहे का? चौथा मित्र, त्याला पैसा लागतो, आपल्या काही एक रुपये नाही.
ए पैसा लय आलाय त्याला, लय पैसा आलाय.
अरे तेरा लाख रुपये.
आठ दिवस तो कोणाला
पैसा मला नाही तुया.
राम राम.
राम राम.
काय चाललंय किरण? सगळ्यांचं मजेत आहे. तुमच्या आशीर्वादाने माझंच बरं आहे.
एकदम ओके.
आपल्या गावची आली यात्रा. यात्रेनिमित्त काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे. कार्यक्रम आणायचं म्हणलं त्याला लागतो पैसा.
पैसा
पैसा आला त्याला हुंडा, हुंडा तिथानी माणुसकी, माणुसकी मग आपल्याचा पाचवा मित्र मास्टर कुमार.
माणूस कोण?
तुम्हाला माहिती का, आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले. बापीर वाटेगावकर आता लग्नात चला. गेल्या दोन चार वर्षापूर्वी एक अल्बम गाजला त्यांचा, नारगोमटी. त्याच्यात गाणं तर लयच गाजले. तुझा जगा ग सगळं त्यांच्याच कॅसेट मधलं गाणं आहे. अरे एवढंच नाही, चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर रिलीज होतोय, साकोरी.
रे ए आवाज देतो, बोलून घेतो.
त्यावर.
मास्टर नितीन कुमार बनसोडे करवडीकर.
आले की येतो मी नव्या गादीकडे येतो.
येशील ना?
हा जाऊ दे, जाऊ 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 दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ का मग मी? जाऊ.
हा गेले गेले.
काय हो, काय आलत?
हा तुझ्या अंगात आंबाबाई आली होती.
तुम्ही तर तिथं झोपायला गेलते ना. अंबाबाई
ते म्हणले जुन्या गादीकडे झोपू नको, नव्या गादीकडे झोप मला म्हणली.
वय चला.
हा मग नवी गादी कुठे आहे?
कुठे मी आहे?
तो तोच आहेस काय नवी गादी?
हा.
नाही वरीच झालं बघतोय म्हणून म्हटलं. खाली पड. तुला काय कोरडे उलटे बिलटे होतात का?
काय नाही होत.
बोला लक्ष्मीच्या नावानं चांग बोला.
ओ काळूबाईच्या नावाचं चांग भलं.
चालू द्या. छबिना निघलाय, छबिना छबिना. मला माहिती आहे याच्या अंगात देव्या बिव्या काही नाहीत, हे सौते मत्सर आहे, मला चांगलं माहिती आहे. पण जुन्या माणसाची एक म्हण आहे, छकडीशिवाय मकडी वटत नाही. यांना जर सरळ करायचं असेल तर मी बी माझ्या अंगात आग्या येता बाबा आणतो, त्याशिवाय हे काही सरळी होणार नाही. बोल येताबाच्या नावानं चांग
देवा, आम्ही हाल करून देऊ ना घेणार नाही तुमचं.
नाही का? हा, सख्या भलीबनी सारखं राहाल का?
नाही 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 नाही, राहणार राहणार.
गुन्ह्या गोविंदाने संसार कराल, भांडणार नाही.
होय होय. नाही नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
मग जाऊ दे का?
गेलं काय?
मागल्या बोगद्यात न गेला,
सुधीवर आला काय कारभारी?
आधीच होतो.
होय.
होय.
अहो, माळावरचा येताळबा तुमच्या अंगामध्ये आलता.
हा, काय म्हणलं काय म्हणलं?
म्हणला तुम्ही दोघीलाही भांडायला लागलाय सवती सवती, आता भांडू नका.
हा हा हा, काय नाही.
मग आम्ही एकच ठरवलं, आता आम्ही भांडणार नाही, एक जीवाने संसार करणार.
अगं मूल हिला हो अगर तुला हो, वंशाला देवा लागला म्हणजे झालं. भांडत कशाला बसायचं? सख्या बहिणी बहिणीसारखं राहा, सुखाने संसार करा. प्रिय तमाशा रसिक जनो, या ठिकाणी वगनाट्याचा प्लॉट संपलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.